नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, कर्जमाफी योजनेच्या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्जाची परतफेड केलेली होती अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान जाहीर करण्यात आलेलं होतं. आणि मित्रांनो, त्यातीलच प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांची नवीन यादी पोर्टलवरती प्रदर्शित झालेली आहे. मित्रांनो, या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आलेली आहेत त्यांना एक महत्त्वाचं काम करायचं आहे आणि त्याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर मित्रांनो, या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्हाला आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी यादीमध्ये तुमचं नाव चेक करायचं आहे किंवा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा या याद्या प्रदर्शित केल्या जातील. मित्रांनो, त्या यादीमध्ये तुमच्या नावासमोर एक विशिष्ट क्रमांक दिलेला असतो. तो विशिष्ट क्रमांक घेऊन तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जायचं आहे आणि तुमची eKYC करून घ्यायची आहे, आधार प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. तुमचं आधार प्रमाणीकरण केल्यानंतर तुमच्या खात्यावरती 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान लवकरात लवकर जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना आता लवकरच 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची कर्जमाफी योजनेच्या संदर्भातली एक छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.